Ajit Pawar गटाला एकही मंत्रिपद मिळत नाही अशी आतापर्यंतची बातमी काय?
खरं तर दुसऱ्यांच्या घरात फार कोणी ढवळाढवळ करू नये या मताची मी आहे आणि मी 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचं आणि मित्र पक्षांचं नातं फार जवळून पाहिलंय, त्याच्यामुळे मला काय फार आश्चर्य वाटलं नाही, कारण अनेक त्यांचे मित्रपक्ष आज आमच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे आणि देशातले म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारी, त्यामुळे ते मित्र पक्षांची कसे वागतात हे आम्ही अनेक वर्ष पाहिलेलं आहे. आणि आपल्याला आठवत असेल की आम्ही जेव्हा काँग्रेस पक्षावर एकत्र काम केलं त्यावेळी आपले 9, 8 का 9च खासदार होते, तेव्हा आदरणीय पवार साहेबांना 2 कॅबिनेट मंत्रालय होती, प्रफुल्लभाईंना इंडिपेंडंट चार्ज दिलं होतं आणि संगमा साहेबांची मुलगी MOS होती. म्हणजे आमच्याकडे 9 असताना 3 म्हणजे 2 खाती कॅबिनेटची प्लस म्हणजे 2 कॅबिनेटची खाती, अडीच खाती आदरणीय पवार साहेबांकडे होती, एक MOS प्रफुल्लभाईंकडे आणि एक अगाथा संगमा ज्या पहिल्यांदाच निवडून आल्या त्या अगदी यंग होत्या, त्या मला वाटतं 26-27 वर्षाच्या जेमतेम होत्या.
3 यंगेस्ट.
त्यामुळे त्यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकामेकाचा नेहमी मान सन्मान करूनच आम्ही काम केलंय. त्यामुळे आम्हाला असे काही अनुभव फारसे नाहीत, पण कानावर अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मित्र पक्षांचे जे काही आहेत कुणकुण ती 10 वर्ष मी ऐकते, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.